मंगलदाता भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू.
महिलांना दरमहा दीड हजार रुपयांची आर्थिक मदत करणाऱ्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला राज्यभरात उद्दंड प्रतिसाद मिळत आहे. माननीय मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशाने आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कुटुंब भेट अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. या अभियानादरम्यान लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी कुटुंबांना भेट देऊन त्यांच्याशी संवाद साधण्याचे आवाहन मुख्यमंत्र्यांनी केले आहे. या आवाहनाला प्रतिसाद देत माजी खासदार राहुल रमेश शेवाळे यांनी दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातील घाटला चेंबूर येथून या कुटुंब भेट अभियानाला सुरुवात केली आहे. यावेळी शेवाळे यांनी लाभार्थी कुटुंबांना भेट देऊन त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी या घरांमध्ये विराजमान झालेल्या गणरायाचे दर्शनही शेवाळे यांनी घेतले. तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह लेक लाडकी योजना, वयोश्री योजना अशा विविध शासकीय योजनांची माहिती विस्तृतपणे देऊन या योजनांचा लाभ घेण्याचे आवाहन या कुटुंबांना केले.
आज माननीय मुख्यमंत्री यांनी शिवसेना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा कुटुंब भेटचा कार्यक्रम घोषित केला आणि त्याचा शुभारंभ त्यांनी ठाण्याच्या त्यांच्या मतदारसंघापासून सुरुवात केलेली आहे. मी पण आज दक्षिण मध्य लोकसभा मतदारसंघातल्या चेंबूर येथून घाटला परिसरातून या ठिकाणी सुरुवात करत आहेत आणि या ठिकाणी सर्व योजनेंची माहिती आपण विस्तृतपणे दिलेली आहे. मायकल आमचे मित्रच आहेत, त्यांचा आपलाच परिवार आहे आणि त्यांच्या माध्यमातून पण त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून पण घाटला परिसरातील सगळे लाभार्थी आहेत त्यांना शासकीय योजनांचा कसा लाभ होईल ते स्वतः त्याचा प्रयत्न करत आहेत पूर्ण आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही योजना पोहोचावी आणि त्याचा लाभ जास्तीत जास्त जनतेला व्हावा या दृष्टिकोनातून माननीय मुख्यमंत्री साहेबांनी हा पुढाकार घेतलेला आहे. लोकांचा चांगला प्रतिसाद आहे. गणपतीच्या चरणी आम्ही हीच प्रार्थना करतो की ज्या उद्देशाने ही योजना चालू केलेली आहे, उद्देश एवढाच आहे की परिवार सुखी राहावं परिवारातला, कारण महिला असतील, युवक असतील, परिवारातला जो कर्ता पुरुष असेल त्यांच्या पण आरोग्याची काळजी घेतलेली आहे. यापूर्वी दीड लाखाचा विमा होता, तो आता पाच लाखाचा महात्मा फुले योजनेच्या अंतर्गत सगळ्यांचा आरोग्याचा विमा पण काढण्यात आलेला आहे आणि त्यानुसार मोफत त्यांना पाच लाखाचे मोफत उपचार मिळेल ही पण योजना ती कार्यरत केली आहे. तर अशा कित्येक योजना, त्या योजनांचा लाभ आपल्या जनतेपर्यंत पोहोचावा त्या दृष्टिकोनातून हे अभियान चालू केलेलं आहे. लाडली बहीण योजनेच्या अंतर्गत महिलांमध्ये खूप खुशीचं वातावरण आहे, कारण काही लोकांना ज्यांच्याकडे श्रीमंती आहे, जे सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले त्यांना या दीड हजारची किंमत कळत नाही, पण ज्या कुटुंबाला दीड हजार हे अत्यंत महत्त्वाचे, मुलांची फी असेल, घराचं लाईट बिल असेल, इतर ज्या बिल आहे, ज्या गोष्टी ज्याच्यामुळे घरावर आर्थिक भार पडतो, त्यामुळे एक आर्थिक सहाय्य त्या घरावर त्या भगिनींच्या माध्यमातून, लाडली बहिणीच्या माध्यमातून त्यांना मिळत आहे. हा एक मोठा आधार मध्यमवर्गीय कुटुंबांना आहे. आणि विशेष करून आपण जर बघाल, चेंबूर, अणुशक्तीनगर, सायन असेल, धारावी असेल, या परिसरातील जेवढे आमच्या महिला आहेत त्यांना ह्या लाडकी बहिणी योजनेच्या अंतर्गत जी योजना चालू केली आहे त्यामुळे खूप एक मोठा आर्थिक भा आधार त्यांना मिळत आहे. त्यांच्या आरोग्याची काळजी पण ते स्वतः घेऊ शकतात. काही वेळा हॉस्पिटलच्या बिलाला कधी पैसे नसतात, तर ह्या दीड हजाराच्या माध्यमातून त्यांच्या पण आरोग्याच्या दृष्टिकोनातून ते आता त्यांना आर्थिक सहाय्य त्यातून होत आहे. तर अशा कित्येक गोष्टीत ह्या दीड हजाराच्या माध्यमातून त्यांना आर्थिक सहाय्य होईल. भविष्यात येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीत ह्याच लाडकी बहिणींच्या आशीर्वादाने सरकार स्थापन झाल्यानंतर दीड हजाराची जास्त किंमत जास्त वाढवण्याच्या संदर्भात पण माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे. तर यांच्या आशीर्वादानेच पुन्हा एकदा महाराष्ट्रावर भगवा फडकेल.
लाडकी बहीण, परत आता यंग मुलांसाठी पण जे दहावी झालेत, बारावी झालेत, टी वाय झालेत, अशा सर्व यंग पोरांना, कारण फीस असते, शाळा कॉलेजचा जो खर्च आहे तोही एखाद्या फॅमिलीला परवडा न परवडत नसतो. आणि ही जी आता योजना आणलं आहे या खूपच म्हणजे जे एजड लोक आहेत त्यांच्यासाठी योजना आहेत. म्हणजे हे सरकार हे सरकार आल्यापासून ज्या लोकांच्या लोकांना जे हवं आहे ते म्हणजे आपल्या लोकांच्या मनातलं की बाबा काय भेटलं पाहिजे ते हे सरकार स्वतःहून देत आहे आणि म्हणून लोकांमध्ये एक आनंदाचं वातावरण आहे. आणि मुख्यमंत्री साहेबांना आणि या संपूर्ण टीमला महाराष्ट्राची जनता नक्कीच साथ देईल आणि भरघोस मताने आपल्या येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये त्यांना यश देईल अशी मी म गणपती बाप्पाकडे, गणपती बाप्पाच्या चरणी प्रार्थना करतो. मोरया.
खूप छान वाटलं. राहुलसाहेब आमच्याकडे आले, खूप बरं वाटलं, आनंद झाला आम्हाला. आणि ही लाडकी बहीण योजना ही खूप चांगली योजना आहे. सर्वसामान्याला म्हणजे त्याचा खूप आर्थिक फायदा होऊ शकतो त्याच्याने.
नाही, राहुल शेवाळेंचं काम अतिशय उत्तम आहे. आजपर्यंत मी जो बघत आलो आहे की राहुल शेवाळे आमच्या एरियामध्ये आत्ता जे आलेत त्यांनी उत्तम प्रकारे सगळ्यांना योजना सांगितल्या आणि त्या योजना आम्हाला खूप आवडल्या. त्याचा लाभ आम्ही जरूर घेऊ. आणि आमच्या वहिनीसाहेब, माझी बायको, माझे वडील, त्यांचं पण वय झाले, त्यांच्या ज्या योजना आहेत त्याचा आम्ही पुरेपूर लाभ उठवू.
आहेत सगळ्या, म्हणजे एवढं कोणी घराघरातून प आज पहिल्यांदाच मी ऐकलं, म्हणजे असं राजकीय हे करतात ते, आणि ते चांगलं म्हणजे चांगले बोलले, चांगलं कार्य करतात. आता विचारायला लागेल, म्हणजे माझं सिक्स्टी फायच्या पुढे आहे, पण आता माझी पेन्शन आहे बँकेची, तर ते मिळेल की नाही काय माहीत नाही, बघूया.
म्हणजे चांगल्या योजना वापरत आहेत, म्हणजे हे करत आहेत, त्यामुळे सगळ्यांचाच फायदा आहे. सगळ्या म्हणजे ज्येष्ठ नागरिक वगैरे या लोकांसाठी पण उत्तम आहे, आरोग्य वगैरे त्यासाठी चांगलं.
काय तुम्ही लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरलेले होते का तुम्ही?
भरलं आहे, थोडं बँकेचा प्रॉब्लेम आहे त्यामुळे अजून आले नाही, पण अप्रुव्हल झालं आहे.
गणदाता भक्तांची कामना.
पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।